आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कंत्राटी पद्धतीने कार्यरत ह्या कर्मचाऱ्यांची मागवली माहिती माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. माननीय सर्वोच्च न्यायालय इथे एक दाखल याचिका 132/2016 प्रकरणी माननीय न्यायालयाने 4 आठवड्याच्या आत शपथपत्र दाखल करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार आता राज्यातील कंत्राटी पद्धतीने काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती मागवण्यात आली आहे. तसेच ह्या कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करण्यासाठी शासन स्तरावर उचललेली पावले इत्यादी बाबीचा उल्लेख करण्याबाबत आदेशित केलेले आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे समजून घेण्यासाठी सविस्तर वाचा. माननीय सर्वोच्च न्यायालय येथे दाखल याचिका 132/2016 प्रकरणी माननीय न्यायालयाने 4 आठवड्याच्या आत शपथपत्र दाखल करण्याचे आदेशित केले आहे. सदर प्रतिज्ञापत्रामध्ये सध्या कार्यरत असणारे व नियुक्तीस पात्र असणारे RCI प्रशिक्षित विशेष शिक्षक, त्यांना दिले जाणारे वेतन श्रेणी, एकत्रित वेतन, ते किती वर्षे कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत, त्यांची सेवा नियमित करण्यासाठी उचललेली पावले, त्यांना नियमित करण्यासाठी मंजूर पदाची संख्या आणि मंजूर पदे कमी असतील तर अशा शिक्षकांची नियमित नियुक्ती व्हावी यासाठी पुढील पदे मंजूर करण्यासाठी उचलण्यात येणारी पावले इत्यादी बाबीचा उल्लेख करण्याबाबत आदेशित केलेले आहे. माननीय सबब माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने न्यायालयीन आदेशान्वये आदेशित मुद्द्याबाबत मुद्देनिहाय शपथपत्र दाखल करण्याकामी सविस्तर माहिती अहवाल मागवण्यात आली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय येथे दाखल याचिका 132/2016 श्री रजनीश कुमार पांडे विरुद्ध युनियन ऑफ इंडिया प्रकरणी सदरची माहिती मागवण्यात आली आहे. कंत्राटी पद्धतीने कार्यरत ह्या कर्मचाऱ्यांच्या पदनिर्मितीनंतर समायोजन होणार. राज्यातील विविध जिल्ह्यातील दिव्यांगाच्या तसेच समग्र शिक्षा अंतर्गत कंत्राटी पद्धतीने कार्यरत 1775 विशेष शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याबाबत हिवाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषद माननीय सदस्य प्रश्न उपस्थित केला होता. याबाबत सरकारकडून कंत्राटी पद्धतीने कार्यरत विशेष शिक्षकांचे समायोजन करताना माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील विशेष अनुज्ञेय याचिका क्रमांक 132/2016 मधील निर्णयानुसार पदनिर्मिती करण्याबाबत मोठा खुलासा यापूर्वी हिवाळी अधिवेशनात केला आहे. त्यानुसार माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या सदर बैठकीमध्ये अपंग एकात्म शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत कंत्राटी पद्धतीने कार्यरत 1775 विशेष शिक्षकांचे समायोजन केल्यास शासनाच्या इतर विभागातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांमधून अशा पद्धतीने समायोजन करण्याची मागणी निर्माण होईल. ह्यामुळे ह्या कंत्राटी शिक्षकांचे समायोजन करणे व्यवहार्य होणार नाही असे सांगण्यात आले आहे. मात्र माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील विशेष अनुज्ञेय याचिका क्रमांक 132/2016 मधील निर्णयानुसार पदनिर्मिती झाल्यानंतर नेमके किती विशेष शिक्षक आवश्यक आहेत ते पाहून यथोचित कारवाई करण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला आहे.